नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे मुंबईतील शासकीय रेल्वे पोलीस आणि मध्य रेल्वे विभागाच्या संयुक्त अंमली पदार्थ विरोधी मोहिमेबाबत. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावर शासकीय रेल्वे पोलीस आणि रेल्वे सुरक्षा बलाने संयुक्तपणे अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राबवलं. या अभियानाचं नेतृत्व केलं शासकीय रेल्वे पोलीस विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी कटरे यांनी. त्यांच्यासोबत पोलीस निरीक्षक रवींद्र शिवरामवार आणि मध्य रेल्वे विभागाचे अधिकारी कर्मचारी देखील सहभागी होते. या मोहिमेत प्रवाशांना अंमली पदार्थांचे दुष्परिणाम आणि कायदेशीर कारवाईची माहिती देण्यात आली. आजच्या काळात अंमली पदार्थांची संख्या झपाट्याने वाढते आहे. मद्य, तंबाखूजन्य पदार्थ, अफू, गांजा, चरस यांसारख्या पारंपरिक मादक द्रव्यांपासून ते कोकेन, हेरॉईन आणि इफेड्रिनसारख्या धोकादायक नव्या अंमली पदार्थांपर्यंत सर्वांविरोधात ही मोहीम राबवली जात आहे. रेल्वे प्रवासादरम्यान अशा पदार्थांचे सेवन किंवा वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, असा स्पष्ट इशारा पोलिसांनी दिला आहे. शासकीय रेल्वे पोलीस आणि रेल्वे सुरक्षा बल प्रवाशांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध असून अंमली पदार्थ मुक्त रेल्वे प्रवासासाठी ही मोहीम पुढेही अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे.
आज नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आणि शिवशक्ती रेल्वे स्टेशन येथे दोन्ही मिळून संयुक्तिक जो ड्रग्स बाबतीत आहे तर संयुक्त अभियान राबवलं आहे. जे रेल्वे प्रवासी आहेत त्यांना समुपदेशन करण्यात आले आहे की या ड्रग्सच्या सेवनामुळं की मनुष्याची काय हानी होऊ शकते आणि त्यातून सामाजिक प्रश्न कसे निर्माण होऊ शकतात किंवा समाजाची कशी ऱ्हास होऊ शकतो याबद्दल समुपदेशन करण्यात आले. तसंच हे ड्रग्सच्या बाबतीमध्ये जर कुठं रेल्वे प्रवाशांच्या प्रवासादरम्यान त्यांना माहिती मिळाली किंवा त्यांना जर वाटले की बाबा हा यामध्ये ड्रग आहे किंवा याचा प्रवास आहे किंवा याचं ट्रान्सफर होत आहे किंवा याचं अशी जर कुठली माहिती मिळाली म्हणजे तात्काळ रेल्वे प्रवाशांनी रेल्वे पोलिसांना माहिती द्यावी. त्याच्यावर योग्य ती सकारात्मक आणि इफेक्टिव्ह कारवाई आपण तात्काळ करून घेऊ.
सर, ड्रग्सचं प्रमाण अल्पवयीन लोकांना मोठ्या प्रमाणात आहे. आपण तुमच्या न्यूजच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता?
बरोबर आहे तुम्ही जो विचारलेला प्रश्न. आजच्या काळामध्ये बघितलं तर लहान मुलं किंवा अल्पवयीन मुलं कॉलेजचे असतील किंवा बाहेर कॉलेज असेल किंवा बाहेरचे असेल, कामगार वगैरे असेल, तर हे मोठ्या प्रमाणामध्ये सेवन करत असल्याचे असं जाणवत आहे किंवा निदर्शनास येत आहे. त्याच्यामध्ये हा एक सामाजिक प्रश्न आहे. हा एकट्या एका कुटुंबाचा किंवा एका व्यक्तीचा नाही. ह्याच्यामध्ये सर्व समाजाच्या व्यक्तींनी एकत्र येऊन आपली मुलं काय करतात, काय शिकतात आणि ते कुठं त्यांचं वेळ जास्त घालवतात आणि त्यांचे बॉडी लँग्वेज काय घरी आल्याच्या नंतर ते आपल्या आईवडिलांनी ती तपासायला पाहिजे आणि जर त्याच्यामध्ये बदल दिसत असेल तर वेळीच आईवडिलांनी मुलांकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.
सर, जे अल्पवयीन मुलांसाठी ड्रायव्हिंग आणि त्याच्यामध्ये आपण काय
एका पोलिसांकडून तर नेहमी सतत हे चांगले काम केले जाते आणि असे जर कोणी अपप्रवृत्तीचे जे लहान मुलं अल्पवयीन असेल तर त्यांना ताबूत घेऊन त्यांच्या आईवडिलांकडे कसं पूर्ण केलं समुपदेशन केलं जातं आणि जर आईवडिलांकडून जर होत नसेल तर आपण त्यांना योग्य ते कायदेशीर प्रोसिजरमध्ये त्यांना त्याच्यापासून प्रवृत्त होण्यासाठी काही दिवस आपण सुधारगृहामध्ये देखील आपण त्यांना ठेवतो, तेव्हा ते जेणेकरून भविष्यातली ही पिढी जी आहे तर ही बिघडू नये आणि त्यांचा सुधार व्हावा म्हणून आपण सतत कायदेशीररित्या चौकटीत बसून ती कारवाई आपण नेहमी सतत पोलीस, महाराष्ट्र पोलीस करते. तर लोहमार्गाच्या अखत्यारीतली जर असेल तर आपण त्यावेळेस ती तात्काळ आपण ती कारवाई करत असतो.